तिरुपती पद्मावती ब्रह्मोत्सवात टाळ मृदुंगाचा गजर घुमला. या निमित्तानं सोलापूरकरांनी पहिल्यांदाच वारकरी परंपरेचं दर्शन घडवलं.
तिरुपती येथील श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवात यंदा पहिल्यांदाच सोलापुरातील वारकरी दिंडी सोहळा थाटात पार पडला. सोलापुरातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सांप्रदायिक मृदुंगवादन शिक्षण संस्था आणि श्री सिद्धारूढ सांस्कृतिक सेवा भजनी मंडळ या दोन प्रतिष्ठित संस्थांनी रथाच्या पुढं सादर केलेला दिंडी सोहळा भाविकांचं विशेष आकर्षण ठरला. अखिल भाविक वारकरी मंडळाचे प्रदेशाध्यक्ष तथा प्रसिद्ध मृदुंगवादक हरिभक्तपरायण ज्योतिराम महाराज चांगभले आणि प्रसिद्ध गायक हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज देवीदास यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचं नियोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र ही संत परंपरेची भूमी आणि सोलापूर जिल्हा पांडुरंगाच्या उपासनेचा महत्त्वाचा केंद्रबिंदू असल्यानं तिरुपती देवस्थाननं सोलापुरातील वारकऱ्यांना विशेष मान देत ही संधी उपलब्ध करून दिली. दिंडीमध्ये वारकऱ्यांनी पौल, फुगडी असे विविध पारंपरिक खेळ सादर करत वारकरी परंपरेची सांस्कृतिक ओळख जपली. वारकऱ्यांच्या तालबद्ध मृदुंगवादनानं आणि गजरानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज देवीदास यांनी तेलुगू भक्तिगीत सादर करून स्थानिक भाविकांची मनं जिंकली. या कार्यक्रमासाठी सोलापूरचे माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनुराधा देवीदास, धीरज देवीदास, राकेश देवीदास, प्रणिती चांगभले, कौस्तुभ चांगभले, वर्षाराणी चांगभले, अजय मोरे, कुमार गायकवाड, सोमनाथ कोरे, धनाजी लोहार, शरयू जगताप, ओम माशाळ, वैष्णवी माशाळ, शहाबाई जगताप, यशांक सुरवसे, दक्ष वारे, गणेश शेटे, श्रेयस सुरवसे, कृष्णा वाघमोडे, आदित्य इंगळे, वेदांत ठाकर, समर्थ जगताप आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.